माजी पंतप्रधानांचा नातू सध्या खासदार, भाजपासोबत सत्तेत, 2500 सेक्स टेप, पळून गाठली जर्मनी. ऐकून धक्का बसणारं हे प्रकरण नेमकं काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. लैंगिक शोषण, सेक्स व्हिडिओ रेकॉर्डिंग, धमकावणं, कट रचणं हे आरोप झालेत माजी पंतप्रधानांच्या नातवावर. माजी पंतप्रधान HD देवेगौडांच्या नातवामुळे कर्नाटकात भाजपा प्रणित NDA अडचणीत आली आहे. लोकसभा निवडणुकीतच नातवाच्या दुष्कृत्यांचा व्हिडिओ बॉम्ब पडलाय आणि सुमारे 2,500 ते 3,000 सेक्स टेप सापडल्यानं कर्नाटकच्या राजकारणात खळबळ माजली आहे आणि याची भनक लागताच खासदार नातू रेवन्ना परदेशात पळून गेलाय. रेवन्नाच्या घरी काम करणाऱ्या हाऊस हेल्पच्या FIR मधून हे संपूर्ण प्रकरण समोर आलंय. पत्नी घरी नसताना रेवन्ना या महिलांसोबत जे करायचे ते घृणास्पद होतं. देवेगौडा यांचा नातू आणि हासनचे खासदार Prajwal Revanna यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप लागले आहेत. रेवन्ना यांच्या मतदारसंघातील लोकसभा निवडणूक झाली आणि त्यानंतर लगेचच प्रज्वल जर्मनीला पळून गेला. या प्रकरणी कर्नाटक सरकारनं SIT चौकशी सुरू केली आणि या समितीवरच आता त्याला परत भारतात आणण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर या प्रकरणी तपास पूर्ण होईपर्यंत रेवन्ना यांना पक्षातून निलंबित देखील करण्यात आलंय. याच संदर्भात कर्नाटकातील हासनमध्ये त्यांच्याच मतदारसंघात 2 गुन्हे देखील नोंद करण्यात आले आहेत. यात HD Revanna आणि प्रज्वल यांच्यासह नवीन गौडा नावाच्या व्यक्तीवर देखील गुन्हा नोंद करण्यात आलाय. रेवन्नाचे कथित अश्लील व्हिडिओ बाहेर येताच तो शनिवारी सकाळीच जर्मनीला पळून गेला. आपली प्रतिमा मलिन करण्यासाठी हे व्हिडिओ बनवण्यात आले आहेत आणि ते व्हायरल केले जात आहेत असा आरोप रेवन्ना यांनी केलाय. तर बिहारचे राजदचे नेते तेजस्वी यादव यांनी मोदींवर यामुळे टीका केली आहे. मोदी का गप्प आहेत, ते तर रेवन्नाच्या प्रचाराला आलेले. आरोपींवर कठोर कारवाई करण्याऐवजी भाजपा त्यांना देशातून पळायला मदत करते. हेच लोक बेटी बचावचे नारे देत होते असा गंभीर आरोप केलाय. तर हे प्रकरण शेकतंय असं दिसताच देवेगौडा यांनी दोघांना देखील पक्षातून निलंबित केलंय. विरोधी पक्षांनी कर्नाटकात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू केली आहेत आणि या संपूर्ण प्रकरणावर कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा म्हणतात की प्रज्वल पळून गेलाय परदेशात, त्याला परत आणून तपास करण्याची जबाबदारी SITची आणि या प्रकरणाचा तपास सुरू राहणार असून या प्रकरणाच्या तपासासाठी 18 अतिरिक्त पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यात 3 सहाय्यक पोलीस आयुक्त आणि 2 निरीक्षकांचा देखील समावेश आहे. तपासासंदर्भात हे पोलीस राज्यातील विविध भागात तैनात देखील केले जाणार आहेत. रेवन्नाच्या घरी काम करणाऱ्या हाऊस हेल्पच्या FIR मधून खरं तर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं होतं. महिलेनं HD Revanna आणि त्यांचा मुलगा प्रज्वल यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप केलाय. या प्रकरणी पोलिसांनी IPC कलम 354A लैंगिक छळ, 354D पाठलाग करणं, 506 धमकावणं आणि 509 पीडित महिलेच्या प्रतिष्ठेचा अपमान करणं या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या महिलेचा नवरा HD रेवन्नांच्या दूध डेअरीत मजूर म्हणून काम करतो. तिनं तक्रारीत म्हटलंय की 2019 मध्ये HD Revanna यांचा मुलगा सूरज रेवन्ना याच्या लग्नात तिला कामावर बोलवण्यात आलं आणि तेव्हापासून ती तिथं काम करतेय. तिथं आणखी 6 महिला कर्मचारी होत्या. तर प्रज्वल हा वडिलांच्याच म्हणजे HD रेवन्नांच्या घरी आल्यावर सर्व महिला घाबरून असायच्या.
घरात काम करणारे पुरुष कर्मचारी देखील स्वतःची काळजी घेण्यास सांगायचे. महिलेनं दावा केलाय की प्रज्वल तिच्या मुलीला व्हिडिओ कॉल करायचा आणि तिच्याशी फ्लर्ट देखील करायचा प्रयत्न करायचा, पण त्यानंतर त्यांच्या मुलीनं प्रज्वलचा नंबर ब्लॉक केला होता. तर Prajwal Revanna नेमका आहे कोण? तर 33 वर्षीय Prajwal Revanna हे देवेगौडा कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील सदस्य आहेत. ते कर्नाटकचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री HD Revanna यांचा मुलगा आणि माजी मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांचे पुतणे आहेत. HD Revanna हे माजी पंतप्रधान आणि JDS supremo HD Deve Gowda यांचे पुत्र आहेत. Prajwal Revanna यांनी 2014 मध्ये बंगळुरू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये BTech पदवी प्राप्त केली. त्यानंतर ते राजकारणात सक्रिय झाले. नोव्हेंबर 2019 मध्ये प्रज्वल 29 वर्षाचे असताना JDSचे राज्य सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती केली. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये भाजपा नेते देवराजे विजयेंद्र यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra यांना पत्र लिहिलं आणि त्यांच्याकडे एक पेनड्राईव्ह असल्याचा दावा केला, ज्यात महिलांच्या लैंगिक शोषणाचे सुमारे 2500 व्हिडिओ होते. देवराजे यांनी आपल्या पत्रात Prajwal Revanna यांच्यासह HD Deve Gowda यांच्या कुटुंबातील अनेक नेत्यांवर गंभीर आरोप केले. त्यांच्याकडे पेनड्राईव्ह असल्याचा दावा त्यांनी केला असून त्यात अनेक व्हिडिओ होते आणि या व्हिडिओमध्ये काही महिला सरकारी अधिकारी देखील दिसत होत्या. या व्हिडिओंचा वापर महिलांना ब्लॅकमेल करून लैंगिक कृत्यांमध्ये गुंतवण्यासाठी केला जातोय. आपल्या पत्रात त्यांनी असंही म्हटलं होतं की व्हिडिओ आणि कागदपत्र असलेला आणखी एक पेनड्राईव्ह हा काँग्रेसच्या नेतृत्वापर्यंत पोहोचलाय. प्रज्वल यांना लोकसभा निवडणुकीसाठी NDAचा उमेदवार बनवल्यास काँग्रेस त्याचा शस्त्र म्हणून वापर करेल असा इशारा त्यांनी दिलेला. तर प्रज्वलच्या वडिलांनी या प्रकरणात प्रतिक्रिया देताना म्हटलंय की प्रज्वल पळून गेलेला नाही, पूर्वनियोजित दौऱ्याचा भाग म्हणून तो बाहेर गेलाय आणि त्याला चौकशीला अर्थातच सामोरं जावं लागेल. FIR दाखल होणार आहे आणि सरकार या प्रकरणी SIT स्थापन करेल याची त्यालाही माहिती नव्हती आणि त्यामुळेच आता या समितीनं बोलावल्यावर Prajwal Revanna भारतात परत येतो का? भाजपा प्रणित NDA आघाडीचे नेते या संदर्भात काय बोलतात आणि काँग्रेस कशा प्रकारे निवडणुकीत हा मुद्दा उचलून धरतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आणि या विषयावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.